जय हिंद, जय महाराष्ट्र. हे बघा, आज कामगार दिन आहे बघा. तर आमच्या प्राथमिक शाळा आंबळे इथं झेंडावंदनाचा कार्यक्रम आहे पहा आणि तो मी आपणाला दाखवतो. हे बघा, उत्कृष्ट असं नियोजन चाललं आहे बघा. आज 1 मे कामगार दिन. तर आता इथं झेंडावंदन होणार आहे बघा. तर चांगली गोष्ट आहे. हे बघा, सर्व मुलं एका लाईनने इथं बघा. हे आमचे अध्यक्ष शिक्षण समितीचे दिलीपराव आलेत बघा आत्ता इथं. हे संपूर्ण स्टॉप बघा इथं उपस्थित आहे. हे आता गावातली काही कारभारी मंडळी बघा येत आहेत. हे सरपंच.
एक साथ सावधान, एक साथ विश्राम, एक साथ सावधान. आज आपण महाराष्ट्र दिन व कामगार दिन आपल्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळेमध्ये साजरा करत आहोत. आजच्या या कार्यक्रमासाठी उपस्थित आपल्या आंबळेगावचे सरपंच माननीय सोमनाथ अण्णा बेंद्रे, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष दिलीप बेंद्रे, उपाध्यक्ष, सर्व ग्रामस्थ या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत. तरी प्रथम आपण त्यांचं टाळ्या वाजवून स्वागत करूया. आज आपल्या शाळेचं ध्वजारोहण आपल्या आंबळे शाळेचे मुख्याध्यापक सन्माननीय शेख सर यांच्या हस्ते होणार आहे. तरी सर्व ग्रामस्थ, सरपंच, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष यांना सर्वांना विनंती करतो की प्रथम ध्वजेचं पूजन करावं.
दराप्पा.
हे पहा, आता मुख्याध्यापक पूजन करून ध्वजा वंदन करते.
एक साथ राष्ट्रगीत शुरू कर.
जनगण अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंधु गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग, विंध्य हिमाचल यमुना गंगा, उच्छल जलधि तरंग. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशीष मागे, गाए तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे जय हे जय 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 हे.
एक साथ ध्वजगीत शुरू कर.
विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा. विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा. सदा शक्ति सरसाने वाला, प्रेम सुधा बरसाने वाला, वीरों को हर्षाने वाला, मातृभूमि का तन मन सारा, झंडा ऊंचा रहे हमारा. विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा, शान नहीं सकी जाने पाए, चाहे जान भले ही जाए, विश्व विजय करके दिखलाए, तब होगे प्रण पूर्ण हमारा, झंडा ऊंचा रहे हमारा, विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा, रहे हमारा, रहे हमारा।
यादीमध्ये तो आलेला आहे. तर हा गुणवत्ता यादीमध्ये आलेला आहे. तसेच महाराष्ट्र राज्यामध्ये तो 10व्या क्रमांकावर आलेला आहे. तर त्या विद्यार्थ्याचा आपण या ठिकाणी सत्कार करणार आहोत. संघर्ष दिलीप बेंद्रे या विद्यार्थ्यांनी स्टेजवरती यायचंय आणि आपला सत्कार स्वीकारायचा आहे. सरपंच सोमनाथ अण्णा बेंद्रे यांच्या हस्ते संघर्ष बेंद्रे या विद्यार्थ्याचा सत्कार होत आहे. मार्गदर्शक शिक्षक आदरणीय वाखारे मॅडम यांचा या ठिकाणी सन्मान होत आहे. तर त्यांनी आपला सन्मान स्वीकारायचा आहे. आपल्या शाळा व्यवस्थापन समितीचे अंगणवाडीच्या ताई इकडे या. या की इकडे आता काय आपले आंबळेगावचे सरपंच सोमनाथ अण्णा बेंद्रे, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष दिलीप बेंद्रे, शाळा व्यवस्थापन समितीचे उपाध्यक्ष, गावातील सर्व ग्रामस्थ, शाळेतील सर्व शिक्षक, अंगणवाडीच्या ताई, सर्व विद्यार्थी आजच्या या कार्यक्रमाला उपस्थित राहिलेले आहेत. त्याबद्दल मी शाळेच्या वतीनं सर्वांचे आभार मानतो. आणि यानंतर सर्व मुलांना निकालाचं वाटप होणार आहे. तरी सर्व मुलांनी या ठिकाणी थांबायचं आणि आपला
हे बघा, उत्कृष्ट असं 1 मेचा कार्यक्रम झाला बघा प्राथमिक शाळा आंबळे. तर संपूर्ण ग्रामस्थाचे आणि संपूर्ण शिक्षक स्टाफ यांचे मी धन्यवाद मानतो. तर असं म्हणजे नियोजन होतं ते मुलांना संस्कार लागतात आणि सगळं व्यवस्थित असा कार्यक्रम पार पाडला बघा. तर धन्यवाद त्यांना.